C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Kavathemahankal इथल्या आदिवासी पारधी पुनर्वसनाबाबत तहसीलदार अर्चना कापसे, कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार, दलित महासंघाचे राज्याध्यक्ष, आदिवासी पारधी हक्क अभियानाचे नेते डॉ सुधाकर वायदंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नगरपंचायत सभागृहात बैठक पार पडली. बैठकीच्या सुरुवातीला दलित महासंघाच्या शिष्टमंडळाचं तालुका प्रशासनामार्फत स्वागत करण्यात आलं. पारधी समाजाच्या समस्या मांडल्यानंतर तहसीलदार, मुख्याधिकारी यांनी या बैठकीत पुनर्वसनाबाबत सकारात्मक भूमिका घेत घरकुलाचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं म्हटलं. बैठकीसाठी नायब तहसीलदार संजय पवार, नगरपंचायतीचे जालिंदर माने, पंकज गौरे यांच्यासह दलित महासंघाचे नेते सदाभाऊ चांदणे, शामराव क्षीरसागर आप्पा, आदिवासी पारधी हक्क अभियानाचे मलकार काळे, लचंडी काळे, अकुल अंकुल काळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.